एस पी तिथे नवीन आले होते, नवनीत कवत, त्यांना मेसेज पाठवला की यांच्याविरुद्ध जेवढे जेवढे गुन्हे आहेत त्याची मला यादी पाहिजे.
नवनीत कामत.
तर फक्त परळीत त्यांच्यावर दहा एफ आय आर होत्या, फक्त परळीत, बाकीचे जिल्हे हो त्यांनी ते डिटेल्स पाठवतात.
तुम्हाला लगेच पाठवले सगळे डिटेल्स?
आता काय झालं आहे साहिल की गेल्या बारा वर्षात लोकांना माहिती आहे की ह्या सेटल होणाऱ्या नाही आहेत किंवा जे लढतात ते विषय लावून धरतात आणि खरंच काम करतात, म्हणून तो एक आदर जो झाला आहे महाराष्ट्रात, त्यामुळे ते लोक आपल्याला माहिती देतात आणि त्यांना सगळ्यांना माहिती आहे की या व्यक्तीकडे दिल्यावर त्याचा दुरुपयोग होणार नाही.
किती किती गुन्हे रजिस्टर आहेत त्यांच्या नावावर?
त्यांच्यावर दहा एफ आय आर फक्त परळीत आहेत, त्याच्यात तेवीस,
हां, वाल्मिक कराड.
वाल्मिक कराडवर.
हो वाल्मिक कराडवर तेवीस सेक्शन्स आणि तेवीस सेक्शन्स दोन दोन तीन तीन वेळा लागले आहेत. त्यांच्यावर आर्म्स ॲक्ट प्रमाणे आहेत, सगळे गुन्हे आहेत. आणि हे जर आपण त्याचे टोटल सेक्शन्स बघितले ना, पंचेचाळीस सेक्शन्स आहेत त्यांच्यावर फक्त परळीमध्ये.
यातले किती ठिकाणी चार्जशीट फाईल झाल्यात
चार्जशीटची मी अजून माहिती घेतली नाही, कारण मी एक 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 शोधत गेले.
माहिती घेतली?
मग मी जेव्हा अन हे ट्विट करायला लागले तर लोक मला तिथली फोटो पाठवायचे आणि माझा नंबर ना अगदी सहजपणे गुगलवर मिळतो, म्हणून तिथल्या लोकांनी धडाधड माहिती द्यायला सुरुवात केली. तर आधी बघते तर कुठल्याही शेंबड्या पोरा पोराकडे तिथे पिस्तूल होतं. ते बघून मी परत परत कलेक्टर जालना जे होते, ज्यांच्याकडे तो चार्ज होता तिथला, त्यांच्याकडनं माहिती घेतली की मला ती यादी पाहिजे. तर ते म्हणाले आमची ती it is in public domain, प्रत्येक जिल्ह्याची इन्स्ट्रुमेंट म्हणजे आर्म्स ॲक्टप्रमाणे किती लायसन्सेस दिली गेली आहे ते जनरली वेबसाईटवर असतं. तर मी ती मागितली, मी म्हटलं मला प्लीज आपण दिलीत तर बरं होईल. बाराशे बावीस एवढी लायसन्सेस फक्त बीडमध्ये होती, फक्त बीडमध्ये. आणि मग मी म्हटलं की आता ही जास्त आहेत कमी आहेत काय आहेत, म्हणून मी परभणी बघितलं सर्च करून, तर मला लगेच मिळालं त्यांच्या वेबसाईटवर. अमरावती बघितलं तर परभणीमध्ये बत्तीस होती, अमरावतीसारख्या मोठ्या ठिकाणी दोनशे त्रेचाळीस होती. मग बीडमध्ये एवढी का, हा प्रश्न पडला. मग मी ते ट्विट केलं की बाबा एवढी लायसन्सेस का दिली गेली. मग त्याच्यावर लोकांना आणि ते एक वाटायला लागलं की नाही आपण यांना माहिती पोचवावी, म्हणून एवढे आम्हाला फोन्स आणि मेसेजेस आले की हा माणूस आहे, याच्याकडे पण आता पिस्तूल आहे आणि यांच्याकडे कुठलाही परवाना असेल असं मला वाटत नाही, त्याचं नाव द्यायचं ते पाठवून. मी ते नाव त्या यादीत बघायचे, परवाना नसायचा. मग ती कंप्लेंट मी नवनीत कवत यांना पाठवायचे, मग त्याच्यावर ते गुन्हा करायचे. मग असे आम्ही काम करायला सुरुवात केली. मग मी म्हटलं की नुसतंच
नाही, ज्यांनी माहिती दिली त्यांना तुम्ही कामाला लावला पूर्ण
<laughs> नाही नाही तसं नाही, पण ते करायची गरजच आहे, कारण आत्ताच्या घटकेला बीडची परिस्थिती खूप गंभीर आहे.
करायची गरज.
साहिल कसं आहे, मी जेव्हा आम आदमी पक्षात होते आणि <clears throat> जेव्हा बीडला जायचे दोन हजार बारा तेराचं म्हणते मी, तेव्हाच लोक आम्हाला सांगायचे की रात्रीचा बाहेर निघू नका, कारण मी आणि माझी जी सहकारी होती प्रीती मेनन, आम्ही असे बारा वाजता निघायचो की चला आता आपण जालन्याला जाऊन राहूया. तर आम्हाला लोक म्हणायचे तुम्ही बीडमधनं असे बाहेर पडत जाऊ नका, हे मिनी बिहार आहे.
तर आम्हाला असं वाटलं की काय त्याच्यात, म्हणजे काय करणार आहेत लोकं, कारण आपण ना इथे शहरात वाढलेलो जे असतो ना, आपल्याला नसतं माहिती की तिथे काय चालतं. तर आम्ही त्यातलेच होतो. तर तेव्हा जेव्हा आम्ही जायचो तेव्हा मला बऱ्याच जणांनी सांगितलं की आष्टी तालुक्यात सुरेश धस यांचं एक फार्म हाऊस आहे, तिथे मोठ्या प्रमाणावर गावगुंडांना येऊन ठेवतात ते, अगदी कोयत्यापासनं चिकनपासनं दारूपासनं सगळं त्या गावगुंडांना दिलं जातं आणि निवडणुकीच्या काळात ह्यांचा वापर होतो. हे मला आधी सांगलं सांगून पटलं नव्हतं, पण जेव्हा जेव्हा आम्ही जसं जसं फिरत गेलो आणि जी तेव्हाच्या काळी, म्हणजे हे मी दोन हजार बारा तेराचं म्हणते, तेव्हापासून ही दहशत ही बीडमध्ये कायम होती. आणि त्या तेव्हा पण मी बारामध्ये सुरेश धस यांच्या विरुद्ध लढले आणि जयदत्त क्षीरसागर म्हणा, जालन्यात राजेश टोपे म्हणा, अनेक लोकांविरोधात लढलेले. तर हळूहळू आपल्याला सगळं कळत जातं. मग तिथला ऊसतोड कामगारांचा मुद्दा जो तिथे फार मोठा आहे, तिथले ऊसतोड कामगारांना कसं मारलं जातं, मुकादम त्यांना कसे त्रास देतात, मुकादमांना हे साखर कारखाने कसे त्रास देतात, त्यांच्यावर काय काय अत्याचार होतात. एकदा तर मला साहिल मुद्दाम सांगावंसं वाटतं आणि हे खरंच रेकॉर्डवर यायला पाहिजे म्हणून मी सांगते की मला एकदा नांदेडवरनं एका बाईंचा फोन आला रात्री साडे अकराच्या सुमारास आणि त्या बाई रडत होत्या आणि मला म्हणाल्या की माझ्या मिस्टरांना रात्री दोन दिवसापूर्वी उचलून नेलंय. ते मुकादम होते आणि ऊसतोड कामगार त्यांच्या म्हणजे त्यांना जमवून देण्याचं काम आहे हे.
ती कधीची गोष्ट आहे?
हे एक्झॅक्ट डेट नाही मला माहिती, अंदाजे तेरा चौदाच्या आसपास असेल.
नाही, वर्ष साधारण तेरा चौदा.
तर मला तेव्हा सांगण्यात आलं की हे मुकादम आहेत, त्यांना उचलून नेण्यात आलंय आणि तुम्ही काहीतरी मदत करा. तर मी तेव्हा पंकजा मुंडेला रात्री मेसेज पाठवला की आम्हाला असं सांगण्यात येतंय की तुझ्या कारखान्याच्या लोकांनी त्याला उचललंय आणि दोन दिवस झालेत, तर उद्या सकाळपर्यंत कुठल्याही परिस्थितीत त्याला सोडायला पाहिजे. तर तिचा फोन आला मला, मला म्हणे नाही नाही असं कसं ताई, आमच्या कारखान्यात आम्ही असं कधी करत नाही. आणि मी म्हटलं पण मला माहीत नाही, हे नाव आहे त्याचं, तू बघ आणि मला काय ते सांग. आणि दुसऱ्या दिवशी साडेसहा वाजता त्याला तिथे स्टेशनवर सोडण्यात आलं आणि सोडण्यात आलं ते इतक्या गंभीर परिस्थितीत होता तो. आणि त्याच्याशी बोलल्यानंतर कळलं की त्याच्या पोटावरनं मोटरसायकल नेली होती आणि ती मोटरसायकल एवढ्यासाठी की ह्याच्याकडे त्यांनी पैसे दिले होते की ऊसतोड कामगार तुला आणायचे आहेत, ते तो आणू शकत नव्हता, त्यांनी पुढे पैसे दिलेले होते पण ते आले नाहीत. ते ह्याला उचलून, खरं तर याची जमीन वगैरे सगळी साखर कारखान्याने लिहून घेतली होती, तरीसुद्धा याला उचलून तिथे डांबण्यात आलं होतं आणि हे सगळे प्रकार झाले होते.